राम राम सगळ्यांना माझा नमस्कार. मी तुमची लाडकी ताई माधवी ताई. आज बऱ्याच दिवसातून आज मी स्वतः ब्लॉगला आले आहे, नाहीतर तुम्ही मांजरी, तिरिडी, आजी, आई यांनाच बघताय. आज माझा ब्लॉग बघा आणि माझ्या ब्लॉगला कमेंट मात्र नक्की करा, कारण तुमची लाडकी ताई आज बऱ्याच दिवसातून लाईव्हला आली. तर मला विषय एक सांगायचा होता की ह्या जगात माणुसकी नावाची चीज आहे बरं का, फक्त नातं नाही. आजकाल नात्याला किंमत राहिली नाही, फक्त माणुसकीला किंमत आहे, पण ती पण जास्त अंतकरण माणसाचं मोकळं असेल तर, नाही तर तिथं नातं पण नाही आणि माणुसकी पण नाही. आता सांगायचा विषय असा की माझ्या मुलीच्या ॲडमिशनला आणि माझी ती तीनही मुलं ॲडमिशन, गणवेश, दप्तर, वह्या, पुस्तकं, मग हे सगळी आपण जिम्मेदारी ही खरं तर आईवडिलांची असते, पण आपण एक भारताचा नागरिक आहे आणि भारताचे नागरिक आपण जर एखादा परिस्थितीनं मजबूर असला किंवा दोन चाकापैकी एक चाक नसलं तर आपण त्या चाकाला थोडासा आधार म्हणून भारताचे नागरिक किंवा शेजार धर्म म्हणा किंवा गाववाले म्हणा किंवा कोणीही अमकं तमकं म्हणा हे देत राहतात. असं कुणीच म्हणत नसतं. म्हणणारे असतात ना, ती कशी असते ती सांगते तुम्हाला. ए बीच में से हट, सॉरी हा खवळती. तर काय बघते ग?
अरे तू कुठे बघते?
हा आपला विषय कुठे होता विसरली, परत एकदा सांगते. तर कसं आहे, जर एखादा बोलणारा व्यक्ती असला ना जे ज्याला बिलकुल हमदर्दी नाही, बिलकुल माया ममता नाही, माणुसकी नावाची चीज नाही किंवा फॅमिली ही काय असते ही त्यांना माहीत नाही, तर अशा लो अशा लोक काय करतात तुम्हाला सांगते, म्हणतात आमच्या जीवावर लेकरं आहे ती काय जन्माला घातलेली, आमच्या आम्ही काय तुमच्या लेकरांनाच बघाय जन्म घेतला काय, अमकं तमकं असं काय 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 बोलत असते ती. पण त्यांच्यापेक्षाही चांगली आणि देव माणसं आहेत या जगात आहेत. आणि ती कसं आहे आपल्याला आता ए बाळा ते बाय काढ की, मी कशाला आणलंय ती भान ठेवत जावं की अगं कशाच तरी.
मम्मी, तू व्हिडिओ काढती विसरू नको, घर नाही आपलं.
नाही नाही तसं नसतं. तर कसं आहे, आता दुसरा मुद्दा सांगते. पहिला मुद्दा तर तुम्हाला स्पष्ट झालाय, तर दुसरा मुद्दा ही होता की आमची गणगोत मेल्यात जमा आहे ती. कशात? मेल्यात. जी माझी सासरची गणगोत आहे ती ना, ती मेल्यात जमा आहे ती, म्हणजे आपल्याला त्यांचा वारसच नाही. माझ्या सासऱ्यानं पैसे देऊन जमीन त्यांच्या म्हणजे पैसे माझी म्हणजे झाला काय विषय की माझ्या सासऱ्यानं दुसऱ्या सासऱ्याच्या शिक्षणासाठी पैसे बिशे लागायच्यात म्हणून जमीन विकली स्वतःच्या नावाची, आणि परत आजा सासऱ्यानं पैसे दिलं आणि म्हणलं की ही घ्या बाबा जमीन, अण्णाला बी अण्णाची द्या, सगळ्याची सगळ्यांना द्या, म्हणून परत जमीन घेतली. आणि माझ्या सासऱ्याचं नाव न लावता ह्या हुशार शिक्षणदार दलिंद्र्यांनी स्वतःची नावं लावली आणि माझ्या सासऱ्याचं नाव लावलं नाही, आज सासऱ्याचं नाव लावलं नाही, ह्यांच्या ह्यांच्या नावावर ही जमीन करून घेतली. आणि ही जमीन करून नावावर घेतली तेव्हा ह्यांना असं सुद्धा वाटलं नाही की बाबा आपल्याच पाठची पुढची लेकरं बाळं आहे ती, भाऊबंद आहे ती, ह्यांना काहीतरी घासमुटका द्यावा की काय द्यावा, काय सुद्धा नाही बघा. ती सगळी स्वतःच्या घशात घातली. बरं घशात का घालं ना, पण आता मला अडचणी आहे त्या, मी त्यांना एक रुपया सुद्धा कधी मागितला नव्हता. मागितला म्हणजे नव्हता ही शब्द असा नाही की आता लागू झाला, पण मी मागितला होता कधी, जेव्हा मला औषध दवाखान्याला लागणार होतं तेव्हा तेव्हा ह्यांनी फोन बंद केली. आणि ती स्टाईल ह्यांची कायमची चालू आहे, दलिंद्री स्टाईल ह्यांची, ह्यांना माणसाची किंमत नाही. मी त्यांना थेट जाऊन त्यांच्या घरी सुद्धा जाऊन बोलू शकते, कारण माझी काहीच चुकी नाही. तर ह्यांनी असं मला वागवाय नाही पाहिजे, तोंडावर एक आणि मागं एक बोलते ती. तर ह्यांच्या ह्या बोलण्याला त्यांचा मोठेपणा समजत नाही मी. ह्यांचं काय आहे, ही नालायकपणा आहे, जी एखाद्या माणसाला तोंडावर हांजे हांजे मागं दंगलबाजी करायची, ह्यांची चाल आहे, ह्यांची सवय आहे. माझ्या पोरीच्या ॲडमिशनला मला म्हणली होय होय वहिनी देतो, होय होय वहिनी देतो. मला त्यांनी काही आमंत्रण दिलं नव्हतं किंवा काय नव्हतं, पण माझ्या नाव सासऱ्याचं जमिनीचं पैसे ह्यांनी वेगळ्या कारणासाठी वापरलं आणि परत माझ्या सासऱ्याचं नाव सुद्धा कुठं कशात नाही, कशात म्हणजे कशात नाही. अहो साधं रेशन कार्डमध्ये सुद्धा नाव नव्हतं. असले तरी आता लय माझ्या म्हणजे तोंडाला असं वाईट वांगाळ शब्द येतात ती, आता ती तुम्हाला सगळ्यांना खरंच काय सांगून उपयोग नाही. पण कसं असतंय, माझे सगळे सबस्क्रायबर आहेत ती तीन हजारच्या प्लस माझे सबस्क्रायबर आहेत, साडेतीनच्या प्लस सबस्क्रायबर आहेत. तर त्यांना वाटतं की बाबा माझं कहाणी कथा काय आहे, की मी सगळ्यांना हसवणारी आपली माधवीताई, कॉमेडी व्हिडिओ बनवणारी आपली माधवीताई कशा अडचणीतून तोंड देते या परिस्थितीला, आणि असल्या परिस्थितीतून सोशल मीडियावरती ती काहीतरी चांगलं कार्य म्हणजे मनोरंजनाचं कार्य किंवा करमणुकीचं कार्य करते. तर अशा वेळेस तिला साथ द्यावी बाबा आपण, शेअर वगैरे करून, सबस्क्राईब करून, लाईक करून किंवा व्हिडिओ पाहून सपोर्ट करावा. ह्यासाठी नाही तर कसं आहे की आपल्या ह्या ताईची कहाणी तुम्हाला माहीत असावी, ह्यासाठी मी तुम्हाला सांगते की बाबा ही तुमची हसवणारी ताई म्हणजे हसवणारी ताई ही तुम्ही प्रत्यक्षात कसल्या अडचणीमध्ये जगते हे तुम्हाला माहीत असावं म्हणून मी सांगते. तर बहिणी आणि दादानं, ताईने तो ताईंनो, तुम्ही माझा व्हिडिओ नक्कीच बघा आणि शेअर पण करा. जोपर्यंत त्या नातेवाईकांपर्यंत पोहोचत ना तोपर्यंत शेअर करा. त्यांना हा माझा व्हिडिओ पोहोचू द्या. ही काय फिल्म नाही, वेब सिरीज नाही किंवा शॉर्ट व्हिडिओ नाही किंवा काही एखादा संदेशवाहक व्हिडिओ नाही. हा माझ्या स्वतःचा, माझ्या जीवनाशी, दररोजच्या जीवनाशी घडलेला हा खराखुरा अनुभव आहे. मी आज सकाळपासून फोन लावते, काल सकाळपासून फोन लावते, परवा सकाळपासून फोन लावते, जवळजवळ सात आठ दिवस झालं फोन लावते, एकानेही फोन उचलला नाही आणि उत्तर दिलं नाही. त्यापैकी एक जण आहे धीर, त्या धीराचं नाव काय मी घेत नाही, पण त्यांनी फुल नाही फुलाची पाकळी, पाकळी नाही फुला पाकळीचा वास तरी निदान त्यांनी मला मदत केली पाचशे रुपयाची. ठीक आहे, त्यांची माणुसकी होती, त्यांची परिस्थिती नव्हती, त्यांच्या पण गळ्यात लेकरं आहे, ती बाळ आहे, ती बायको आहे, संसार आहे, ती पण ठीक आहे. आणि ज्यांनी ही फोन न उचलण्याचं कार्य स्वीकारले ना त्यांच्या बी गळ्यात दोन तीन लेकरं आहे, ती चार लेकरं आहे, ती पाच लेकरं आहे ती, पण त्यांना पण एवढं माहीत असावं लागतंय की बाबा आपण ज्यांना आपण असं कानाडतं टाकतोय, ज्यांना अपमानित करतोय, ज्यांना आपण ही अशी घाणेरडी भाषा वापरतोय, माग तोंडावर नाही माग, तर बाळा ती कशाला हे करते,
अगं ती बघ कसलं घेतय.
पण ते मला लागते ना वहीचं पान.
घे.
तर मला एवढंच सांगायचंय की माझी गणगोत मेल्यात जमा आहे ती, कारण त्यांना माझी माणुसकी नाही आणि माझ्या लेकरांची माया दया काही सुद्धा नाही. त्यांना जर माझी माया दया असती, माझी तर माया नाहीच हो, पण माझ्या लेकरांची जरी माया असती ना तरी त्यांना एक फोन उचलायचा ह्या भागच पडला असता. अव घरात झोपलाय पोरग आणि मला चुलत सासू म्हणती की कामाला गेलाय पोरगा, आणि मग मी तिथंच म्हणून दावलं की तुम्ही कामाला गेलाय कसं म्हणला, नाही मला माहित नव्हतं म्हणलं. म्हणजे ह्याच्यावरूनच ओळखायचं की ही गणगोत किती लायकीची आहे ती. माझी लायकी काढते ती ही, ह्यांची लायकी काय आहे माणुसकीच्या नात्यासाठी. आता ही सोशल मीडियाचा वापर मी करत नाही, ही मला माझी आर्थिक परिस्थिती नाही सांगत किंवा माझी काय सध्याची कंडिशन आहे हे सांगायसाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे, माझ्या सबस्क्रायबरला सांगायसाठी की बाबांनो मी तुमची लाडकी ताई तुम्हा सर्वांना एका छोट्याशा शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून सतत हसवत असते आणि हसवत राहणार आहे आणि इथून पुढे एपिसोड पण छान छान आणणार आहे. पण त्यामागचा माझा जीवन संघर्ष काय आहे हे त्यांना माहीत असावं, जेणेकरून उद्या जर एखाद्या वेळेस कोणी माझ्या विरोधात कागळी उठवायला लागलं तर तिथं या आपल्या ताई आणि दादांना सर्वांना माहीत असावं की आपली ताई अशी नाही.
त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला आहे आणि नक्कीच बघा, शेअर करा आणि त्यांच्यापर्यंत पोचवा जी मेल्यात जमा आहे ती, कारण त्यांना माणुसकी नाही. आज त्यांच्या पण पोटी लेकी आहे, त्या लेकं आहे ती, आणि त्यांना पण त्यांना नाही आली, त्यांच्या लेकींना नाही आली तर त्यांच्या नातवांनाही माझ्यावरची वेळ येणार. दारुड्या नवरा भेटणार, हानमार करणारा नवरा भेटणार, तिच्यावर संशय घेणारा नवरा भेटणार आणि अन्नाला मोफत असलेला नवरा भेटणार. असला नवरा भेटला तर त्यांना अनुभव येईल आणि लक्षात येईल की आपण पण आपल्या भावजईवर, आपल्या आता ती भावजय तिथं मग ननंद असो किंवा दीर असो, सासरा असो, कुणी असो, तर त्यांना अनुभव भेटणार आहे की
ए बाबा, दोन रुपये. हॅलो.
ओय मांजर आहे.
मी मी माझ्या परिस्थितीत कशी जगत होते.
ए गपकी.
माझ्या तोंडावर फक्त म्हणतात आम्हाला तेवढंच भारी वाटतं की तुम्ही आमची बिजाकार सांभाळता. अव पण बिजाकार सांभाळत असताना त्यांना पण काहीतरी लागतं, नुसतं तोंडानं गोड बोलून उपयोग नाही हो. जरा थोडंसं काहीतरी सहानुभूती असावी लागते माणसाला. पैसे दिले नाही म्हणून रागाला गेली नाही मी. ह्याच्या अगोदर बी व्हिडिओ सोडल्यात आहे, असं नाही की झालं का म्हणून होलाम. मी ह्याच्या अगोदर पण व्हिडिओ सोडल्यात आणि तुम्ही ती बघा, तळागाळाला जाऊन व्हिडिओ बघा.
ए बाय, दोन रुपये दे. दोन रुपये, दोन रुपये दे.
आणि असं पण नाही की मी स्वार्थी आहे, मला दिलं नाही म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलते, तसं काहीच नाही.
आयो. ए, दोन रुपये दे. दोन रुपये, दोन रुपये, दोन रुपये दे.
मी खरंच माझ्या मनाला चुटका लागलेला आहे की नवरा वारला त्याच्या अगोदरपासून जिवंत होता तरी कुणी जवळ ये म्हणलं नाही, जागा देतो म्हणलं नाही, घर राहायला नाही, काय सुद्धा नाही.
ए, दोन रुपये दे. दोन रुपये दे.
जमिनी हडपून बसले ती हे माणसं माझी, आणि त्याचा ठोस पुरावा माझ्या पैसे आहेत, तरी बी मी त्यांच्या विरोधात कधी काय बोलली नाही. का कशाला द्यावा, होट बी आपलं आणि दात बी आपलं, म्हणून मी कुणाला काय बोलली नाही, भांडली नाही, अजून बी भांडणार नाही.
ए, दोन रुपये दे.
फक्त ही सोशल मीडियाचा आपला माझी ताई दादांना माहीत असावं म्हणून मी वापर करते आणि माझी माहिती तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवते.
ए, दोन रुपये.
आता ह्याच्यावरती ए बबले
ए बाय, दोन रुपये, दोन रुपये, दोन रुपये दे.
इथं दोन रुपये होते की कधी आता, हाय हाय
पावळट मित्र.
बास कोण म्हणायचं.
ए पावाला, पावाला आला.
पावाला.
तर बघा ही माझ्या मनाची कळमळ आहे, तळमळ आहे. तुम्हाला आता ह्यात मला सपोर्ट कसा करायचा आहे ते करायचा. आणि लक्षात ठेवा, पैसा हा सर्वस्व नसतो. देवाचा जेव्हा पारडं हलतं तेव्हा पारडं वजनदार पुण्याचं असतं, पैशाचं नसतं. तर ज्यांनी पण माझी मागं टिचूंबना करतात त्यांना माझा एक मोलाचा सल्ला आहे की तुम्ही डोळ्यानं बघत जावा आणि बोलत जावा. माझ्या उशा पायथ्याला कुणीही बसलेलं नाही, त्यामुळे कुणाला काही खरी कंडिशन माहीत नाही. तर त्यामुळे तुम्ही कुणी सुद्धा माझ्या विरोधात काही बोलत जाऊ नका. मी खूप मनानं मोकळी आहे आणि मोकळ्या मनाचं देव ऐकत असतो. तर तुम्ही माझ्या बिनकामाचा तळतळाट काय घेऊ नका. मी चांगल्या मनानं तुम्हाला चांगलं सांगते. मला तुम्ही सहकार्य केलं किंवा नाही केलं ह्याच्यासाठी नाही, तर म्हणजे माझ्या गणगोताला बोलते बरं का, आपल्या सबस्क्राईब दादा ताईंना नाही, तर त्यांना मी सांगते की त्यांनी मला मदत केली नाही म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला नाही. तर मी ह्याच्या अगोदर पण व्हिडिओ बनवला, कारण तर त्यांना माणुसकी नाही, त्या माणुसकीच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलाय. आणि जाता जाता एकच बोलते की एका व्यक्तीला मी आत्ता काय बोलणार नाही, त्या व्यक्तीला उत्तर तवाच देणार जेव्हा ती व्यक्ती धरणीला पडणार आहे. त्या धरणीला पडल्यावर जाताना चारचाकी गाडी, हार, फुलं सगळं काहीतरी सत्कारासाठी नेणार आहे आणि सत्कार करून त्यांना सांगणार आहे, तुम्ही हीच वाक्य बोलला होता ना, आणि त्या वाक्याची जाणीव करून देणार आहे.
नसते होत मम्मी जाणीव.
नाही नाही तेव्हा आठवण करून देणार आहे. सॉरी, जाणीव शब्द बोलला नाही बोलला नाही पाहिजे होता, मी जाणीव बोलली, तर आठवण करून देणार आहे. काय आता हा व्हिडिओ संपूर्ण बघितलाय त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद. असंच पाहत राहा आपले माधवी ताईचा व्हिडिओ. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Bye bye.